श्री स्वामी समर्थ. तर नवरात्रामागील इतिहास. रामाच्या रामाच्या हातून रावणाचा वध व्हावा या उद्देशाने या उद्देशाने नारदाने नारदाने रामाला नवरात्राचे व्रत करायला सांगितले. नंतर हे व्रत पूर्ण केल्यावर रामाने लंकेवर स्वार करून शेवटी रामाला ठार मारिले. महिषासूर महिषासूर नावाच्या असुराशी असुराशी प्रतिपदा ते नवमी असे नऊ दिवस युद्ध करून देवीने नवमीला नवमी नवमीला रात्री असुराला मारले. तेव्हापासून तिला महिषासुरमर्दिनी म्हणू लागले. नवरात्रामागील महत्त्व. तर जग जगात जेव्हा जेव्हा तामसी असुर व क्रूर लोक प्रबळ होऊन सात्विक सात्विक उदारात्मक उदारात्मक व धर्मनिष्ठ सज्जनांना छळतात, तेव्हा देवी तेव्हा देवी धर्मसंस्था धर्मसंस्थापकाकरता पुन्हा पुन्हा अवतार घेते.
I'm inspired by thirst, I'm inspired by worth. I desire your worst, so you can just hide while I work. I ain't tired, you first. I write a second, third verse about the lies you go disperse.
उपांग ललिता हे जगतजननी, जगउद्धारिणी, पालन उप पालन पोषण करणारी लक्ष्मी ल लक्ष्मी संप ही संपत्ती द दया दया दयनी दैनी काली काली हे संहार संहार करती अशा स्वरूपात नवरात्रात नवरात्रात उपासना व पूजा पूजा होते.
You never did sh- I know it hurts.
नवरा नवरात्रीत देवत्व नेहमीपेक्षा नेहमीपेक्षा हजार पटीने हजार पटीने कार्यरत असते. देवत्वाच्या देवत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यासाठी मिळण्यासाठी नवरात्रीच्या काळात ओम दुर्गा देवे नमहा हा हा नाम जप जास्तीत जास्त करावा. तर घटस्थापना का करावी? तर घटस्थापना करताना ज्या पदार्था ज्या पदार्थात देवाकडून सात्विक लहरी आकर्षित करून घेण्याची क्षमता घेण्याची क्षमता जास्तीत जास्त असते ते पदार्थ पदार्थ घटात वापरतात. त्यामुळे ईश्वराकडून आकर्षित झालेल्या शक्ती त्यात साठविले साठवली साठवली जाऊन ती शास्त्र शास्त्रपूजेच्या वेळी मिळते शस्त्रपूजाच्या वेळी मिळते. शास्त्रा शास्त्रानुसार घटस्थापना केली तर देवताचे तीस टक्के तत्व तत्वशक्ती मिळते. तर अखंड प्रज्वलित जी दिवा केल्याने काय होते, त्याच्या पाठीमागचे कारण काय आहे? तर दिवा दिवा हे तेजे तेजाचे प्रतीक आहे व नवरात्रात नवरात्रात वायुमंडल शक्ती शक्तितत्वात्मक तेजाने तेजाने भरित असल्याने असल्याने सतत दे सतत तेवत सतत तेव सतत तेवत असल्या असलेल्या असलेल्या दीपाच्या दीपाच्या ज्योतीकडे तेजो तेजोत्मक लहरी उत् उत्कृष्ट उत्कृष्ट होतात. अखंडित अखंड प्रज् दीप प्रज्वलनाने या लहरी ज्या ह्या या लहरी या लहरी अतिकृष्ट होतात. अखंडित अखंड जी दीप प्रज्वलन या लहरी वस्तुत वस्तुत सातत्याने सातत्याने संक्रमण होतात. म्हणून म्हणून दीप अखंड दीप अखंड तेवत ठेव ठेवल्यात ठेवल्याने नवरात्रात नवरात्रात महत्त्व आहे. नऊ दिवस देवीला नैवेद्य दाखवावा. नवरात्रात नवरात्रात देवीच्या देवीच्या नैवेद्यासाठी नेहमीसारखेच सात्विक पदार्थाचे जेवण जे जेवण बनवावे. नेहमी ने नेहमी पदार्थाव्यतिरिक्त विशेष विशेष करून पुरण वरण या पदार्थाचा समावेश करावा. देवी देवीची ओटी देवीची ओटी भरण्या भरण्याची योग्य पद्धत कोणती? तर एक पद्धत देवी देवीला अर्पण अर्पण करावयाची सा साडी सुती किंवा रेशमी असावी. कारण या धाग्यांमध्ये दे देवते देवी देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व व धारण करण्यास धारण धरून ठेवण्याच्या धरून ठेवण्याची क्षमता इतर नऊही दिवस देवीला नैवेद्य दाखवावा दा दाख दाखवणे. नवरात्रात नवरात्रात देवीच्या देवीच्या नैवेद्य दे देवीचा नैवेद्यासाठी नेहमीसारखेच सात्विक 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 फराळाचे फराळाचे पदार्थ करून नेहमीप्रमाणे दाखवावेत दाखवावेत. नेहमीच्या नेहमीच्या पदार्थाव्यतिरिक्त व्यतिरिक्त विशेष विशेष करून पुरण वरण म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी हा आपण नैवेद्य दाखवावा. देवीच्या देवीची वटी भरण्याची वटी भरण्याची योग्य पद्धत कोणती? योग्य योग्य पद्धत कोणती? देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी रेशमी असावी. कारण या धाग्यांमध्ये देवी देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धा व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या इतर धाग्यांच्या तुलनेत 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 अधिक असते. तर दोन नंबर, दोन्ही हाताने दोन्ही हातांच्या ओंजळीत साडी व त्यावर खण खण व त्यावर नारळ नारळाची शेंडी ही नेहमी देवीकडे करा देवीकडे करावी करून ठे करून ठेवावी. आपल्या हातात ओंजळ हाताची ओंजळ छातीसमोर छातीसमोर धरून अशा अशा पद्धती अशा पद्धतीने देवीसमोर उभे उभे राहावे. देवा देवीकडून चैतन्य चैतन्य मिळावे व आपल्या आध्यात्मिक आध्यात्मिक उन्नती उन्नती व्हावी यासाठी देवीला भावनापूर्वक प्रार्थना करावी. तर साडी, खण व नारळ देवीच्या चरणावर चरणावर अर्पण करावे. त्यानंतर त्यानंतर दे त्यानंतर तांदळाने तिची ओटी भरावी. तांदूळच हा हे सर्वसमावेशक असल्याने चैतन्य ग्रहण व प्रे व प्रेक्षक प्रेक्षण करण्याचे प्रेक्षण करण्याचे करणे करण्यात करण्यात अग्रेसर असतात. त्यामुळे त्यामुळे प्राधान्याने तांदूळ तांदूळ ओटीत समावेश समावेश करावे करावे. त्यानंतर देवीच्या देवीच्या चरणावर चरणावरील वस्त्र तिचा प्रसाद म्हणून परिधान करावे व नारळ प्रसाद म्हणून ग्रहण करावा. कुमारिका पूजन कसे करावे? नवरात्रामध्ये नऊ दिवस दररोज याप्रमाणे या या याप्रमाणे कुमारिकेला कुमारिकेला मानाने मानाने घरी बोलवावे घ घरी बोलवावे घरी बोलवावे. नवरात्रामधील कोणत्याही दिवशी नऊ दिवस ही नऊ या विषम संख्येत. कुमारिका पूजन कसे करावे? तर कुमारिका पूजन हे कुमार कुमारिका पूजन हे नवरात्रामध्ये नवरात्रामध्ये नऊ दिवस दररोज दररोज याप्रमाणे याप्रमाणे कुमारिकेला मानाने घरी बोलवावे घरी बोलवावे. नवरात्रामधील नवरात्रामधील कोणत्याही एका दिवशी नऊ या विषम विषम संख्येत कुमारिकेंना बोलवण्याची ही पद्धत आहे. कुमारिकांना बसण्यास आसन द्यावे. घोंगडे दिले तर उत्तमच. त्यांच्या त्यांच्यातील देवीत्वा देवीत्व जागृत झाले आहे या भावाने या भावाने तिचे पद्यपूजन म्हणजे पायांचे पूजन करून घ्यायचे आहे. आणि देव देवीला आवडणारे भोजन भोजन कुमारिकांना केळीच्या पानावर वाढावे. खीर देवीला खीरपुरीचे नैवेद्य आवडते. तर कुमारिकांना नऊ व नवे वस्त्र देऊन त्यांचे आदिशक्तीचे स्वरूप स्वरूप मानून भावपूर्वक नमस्कार करावा. देवींच्या देवी देवीला पूजनाच्या वेळी शक्ती शक्तितत्व शक्तितत्व आकृष्ट करणाऱ्या आकृष्ट करणाऱ्या करणाऱ्या रांगोळ्या रांगोळ्या काढाव्यात. अध्यात्मकदृष्ट्या अध्यात्मकदृष्ट्या प्रत्येक प्रत्येक देवता म्हणजे विशिष्ट तत्व तत्व शक्तितत्व शक्तितत्व आकर्षण आकर्षित करण्या करण्यासाठी जसे देव जसे देवीला शेवंती, निशिगंधा, कमळ इत्यादी फुले वाहतात, ते तसे काही तसे काही आकृती बा आकृतीबंधा बंधामुळेही शक्ती शक्तितत्व शक्तितत्व आकर्षित आकर्षित होण्यास मदत मदत होते. म्हणून अशा अशा कृती कृतीबंध कृतीबंधांनी युक्त रांगोळ्या काढाव्या काढाव्यात. गरबा का खेळतात?